भारत सरकारच्या नाफेडचे महाराष्ट्र राज्याचे संचालक तथा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त चांदवड तालुक्यातील न्हवाणे येथे गरजू शालेय विद्यार्थ्यांना 25 सायकलींचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारावी, त्यांना शाळेत ये जा करण्यासाठी सुलभता व्हावी या दृष्टिकोनातून भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 28 चांदवड तालुक्यातील न्हनावे येथील गरजू शालेय विद्यार्थ्यांना स्वखर्चातून 25 सायकली वाटप करण्याचा आदर्श उपक्रम राबवला आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सायकल वाटप कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना केदा आहेर यांनी सांगितले की, सायकलींचं वाटप करण्यामागील कारण म्हणजे या भागातील विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी सुलभता व्हावी व विद्यार्थ्यांची शैक्षणिक ओढ वाढावी, तसेच हे विद्यार्थी शाळेत येण्यासाठी दूरचा प्रवास करतात, त्यांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून या सायकलींचं वाटप केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अनुभवणं यासारखं दुसरं समाधान नाही. हे आनंदाचे आणि समाधानाचे क्षण अनुभवण्याची संधी मला वाढदिवसाच्या निमित्त मिळाल्याबद्दल केदा आहेर यांनी आभार मानले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत केदा आहेर यांची केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्या धनश्री आहेर, योगेश गुंजाळ, शरद ठाकरे, यशवंत ठाकरे, नवनाथ ठाकरे, सुनील कांदळकर, राजेंद्र ठाकरे, संदीप दवंडेसह ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
माझ्याकडे आला चांदवडला, म्हणजे आमच्या शाळेचा विषय आहे नाना, काहीतरी करायला पाहिजे. आमच्या लहान लहान मुली आहेत, शाळा बंद झाली तर त्या मुलींना कशा शिकतील, अडचण तयार होईल. त्याच्याकडनं सगळं समजून घेतलं आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या भाषेमध्ये सांगितलं. त्यांना त्यांनी सांगितलं सगळं व्यवस्थित. आणि जेव्हा सासरवाडीचा विषय आला तर मला त्यांनी गांभीर्याने घ्यावं लागलं मला, कारण विषय कुठला आहे? सासरवाडीचा आहे. आणि त्या शालक घेऊन आल्यानंतर मग ते ऐकावं लागेल, नाही ऐकलं तर घरी त्रास होईल. त्याच्यामुळे आल्यानंतर मी योगेशला म्हटलं, तू काहीच काळजी करू नको. ती शाळेच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला आणि योगेश त्यांच्याशी संपर्क केला आणि शाळेचा प्रश्न भेटला. त्याच्यानंतर 15 दिवसांनी माझ्याकडे आला, नाना म्हणजे ते शाळेचं काम झालं, तुमचं अभिनंदन, आभार, आता मला सायकली द्या म्हणे. त्यामुळे कशाला पाहिजे? ते म्हणे आमच्या मळ्यातून मुली येतात शाळेमध्ये, तर त्यांना सायकली असल्या तर ते शाळेत येऊ शकतील आणि शाळेचा जे विद्यार्थी लागतात त्या ठिकाणी हस्तांतर होणार नाही शाळेचं. त्यामुळे देऊन टाकतो म्हटलं. तुला काय किती पाहिजे? 23. म्हटलं 25 घे. त्याला इथे विशेष वाटत, कसं शक्य आहे बुवा? योगेशला साहेब माहिती आहे, तुम्हाला अजून माहिती नसेल चांदवडकरांना, जो माणूस माझ्याकडे आला तो खाली हात जात नाही.
कुठल्याच गावात गेल्या 35-40 वर्षापासून मी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, जिल्हा परिषद असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक संस्थांमध्ये काम करत असताना माझा मोठा मित्र परिवार, नातेपुते माझ्या कायम मला सकारात्मक ऊर्जा देण्यासाठी माझ्या पाठीशी, हे फार महत्वाचं असतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं तुमचे आशीर्वाद पाठीशी असतील. येणाऱ्या 2024 मध्ये विधानसभेची निवडणूक आहे. मग अशी
धन्यवाद.